नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आज माहिती घेणार आहोत की रंगपंचमीनंतर कांदा बाजारभावामध्ये काय बदल होईल, सुधारणा होईल का कमी होईल? तर मित्रांनो, याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. आणि दुसरा विषय आहे म्हणजे मित्रांनो, जो आता सध्या निर्यात शुल्काबाबत जे सध्या चर्चा आहे, तर या संदर्भात काय झालं, जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीसाठी मागणी केली होती रद्दसाठी, तर त्याविषयी काय झालं तेही आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, होळीनंतर आपण होळीच्या अगोदर सांगितलं होतं की बाजारभावामध्ये सुधारणा होईल. तर मित्रांनो, ही सुधारणा कशी झाली तेही आपण आज माहिती घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रभर पाहिलं तर, राज्यभर पाहिलं तर किंवा देशभर पाहिलं तर मित्रांनो, सध्या आवक स्थिर आहे. आवक स्थिर असताना मित्रांनो, होळी झाल्यानंतर शनिवारी ही थोडी तेजी होती, सोमवारी त्यापेक्षा थोडी वाढली आणि काल मंगळवारी ही तेजी दिसून आली. तर मित्रांनो, काल बेंगलोर येथेही बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. तर मित्रांनो, काल बेंगलोर येथेही 2200-2300 रुपये मार्केट गेलं आणि चेन्नई येथेही मित्रांनो काल वाढ पाहायला मिळाली आणि हैदराबाद येथे पाहिलं तर 2400पर्यंत हायेस्ट मार्केट गेलं. आणि मित्रांनो, सोलापूर येथे काल आपण व्हिडिओ बनवला होता लाईव्ह, त्यामध्ये मित्रांनो बाजारभाव चांगले पाहिलं तर 2200 2250 रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळाले आणि एक दोन वकील 2300-2400 रुपयेपर्यंत गेले सोलापूरमध्ये काल, पण तो एक नंबर क्वालिटीचा माल होता. पण मित्रांनो, आता आपला जो मुख्य उद्देश आहे तर पंचमीनंतर, रंगपंचमीनंतर बाजारभावामध्ये काय बदल होतील. तर मित्रांनो, सध्या मागणी घटलेली आहे, निर्यात होत नाही आहे. पण मित्रांनो, देशभरामध्ये जर पाहिले तर कांदा पुरवठा चांगला होतोय, मागणी आहे देशभरात. मित्रांनो, तामिळनाडू असेल, उत्तर भारतामध्ये थोडी मागणी आहे कांद्याला, त्यामुळे सध्या सुधारणा पाहायला मिळते. आणि मित्रांनो, बाहेर एक्सपोर्ट पाहिले तर मित्रांनो, 2 दिवसापासून एक्सपोर्ट जे आहे ते झालेलं नाही, शून्य गाडीने एक्सपोर्ट आहे मित्रांनो. कारण शनिवारीच्या अगोदर काहीतरी शुक्रवारी देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदी यांच्यासोबत चर्चा केली होती की निर्यात शुल्क रद्दबाबत. तर नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं की बैठक बोलू, जे पियुष गोयल असतील, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान असतील, यांच्यासोबत चर्चा करून आपण हे निर्णय घेऊ म्हटले होते. पण मित्रांनो, ही बैठकचं आयोजन करत असताना सर्व निर्यातदार यांना माहिती मिळाली की याविषयी चर्चा होणार आहे. तर मित्रांनो, चर्चा होणार आहे म्हणताना मित्रांनो, निर्यातदारांनी कांदा निर्यातच साठी घेतला नाही आणि पुढे निर्यातच झाली नाही. 3 दिवसापासून मित्रांनो, 3 ते 4 दिवस झाले मित्रांनो, निर्यातच झालेली नाही कांद्याची. त्यामुळे आपल्याला बाजारभावामध्ये निर्यातीचा सध्या काही विषय येत नाही. पण तर मित्रांनो, जर निर्यात शुल्क जर रद्द झाले तर आणखीन बाजारभाव तेजी येतील मित्रांनो. 3000 रुपयेसुद्धा मार्केट होऊ शकतं.
मित्रांनो, 15 तारखेला जर पाहिलं तर टोटल 20-21 गाडी निर्यात झाली होती आणि त्याला बाजारभावही मित्रांनो चांगला मिळाला होता. कारण मित्रांनो, आता निर्यात 4 दिवसापासून पूर्ण बंद आहे, तरी मित्रांनो बाजारभावात तेजी आहे. पण जर निर्यात शुल्क जर रद्द झालं तर मित्रांनो 3000 रुपयेपर्यंत मार्केट जाईल. मित्रांनो, मी ही पूर्ण माहिती अभ्यास करून देतोय. मित्रांनो, होळीच्या अगोदर मी एक व्हिडिओ बनवला होता की होळीच्या नंतर बाजारभावामध्ये तेजी येईल. तर मित्रांनो, तेजी सध्या पाहायला मिळते. आपण मित्रांनो थोडा अंदाज व्यक्त करतो की इकडे तिकडे जरा माहिती घेतो की सध्या बाजारभावामध्ये कांदा आवक काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आवक जर पाहिली तर काल थोडी वाढली होती, सोलापूर येथे वाढली होती, आज दिल्ली आझादपूर येथे वाढली होती. पण मित्रांनो, नाशिक येथेही थोडी वाढली आहे, पण म्हणावी अशी आवक नाही आहे. जे मागील 2 वर्षापासून जर पाहिलं तर आपण तेवढी आवक नाही आहे आणि मागणी देशभरातच आहे, बाहेर नसली तरी काय हरकत नाही, व्हायला हवे बाहेर पण. पण मित्रांनो, देशभरात मागणी असल्यामुळे सध्या पुरवठा चांगला होतोय, मागणी आहे, त्यामुळे आणखीन सुधारणा होईल मित्रांनो देशभरात जर मागणी वाढली तर. कारण मित्रांनो, आता मुस्लिम बांधवांचे रोजे जे आहेत ते संपत आलेले आहेत आणि त्यांचे रोजे संपल्यानंतर ते पुन्हा मार्केटमध्ये उतरणार आहेत आणि मार्केटमध्ये उतरल्यानंतर पुन्हा तेजी जर ते उतरले तर आणखीन बाजारामध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. पण मित्रांनो, एक्सपोर्ट पाहिले तर सध्या बंद आहे. पण मित्रांनो, पाकिस्तानचा कांदा भरपूर आहे, इजिप्तचा कांदा भरपूर आहे. पण बांगलादेश, मलेशिया, इजिप्त हे जे देश आहेत मित्रांनो, हे आपल्या भारतीय कांद्याला पसंती देतात आणि मागणीही चांगली आहे. पण मित्रांनो, एक्सपोर्ट होत नाही आहे, कारण निर्यात शुल्क असल्यामुळे 20% कांद्यावरती मित्रांनो जर पाहिलं तर 50 रुपये जर किलो कांदा जात असेल तर मित्रांनो त्यांना अगोदर 10 रुपये त्याच्यावरती एक्सपोर्ट ड्युटी भरावते, त्यानंतर मित्रांनो आपला कांदा एक्सपोर्ट होतो. पण मित्रांनो, सध्या एक्सपोर्ट ही बंद आहे, पूर्ण जातच नाही, एक्सपोर्टच झालेलं नाही मागील 4 दिवसापासून पाहिलं तर. तरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर किंवा भारतात पाहिलं तर कांदा बाजारभावात तेजी आहे. तर मित्रांनो, आपण हा अंदाज व्यक्त करतोय. पण मित्रांनो, पुढील काळात पंचमीनंतर बाजारभावामध्ये तेजी नक्की राहू शकते. मित्रांनो, जर आवक जर स्थिर राहिली तर शेतकऱ्यांनी जर टप्प्याटप्प्याने जर कांदा बाजारात आणला पुन्हा चांगली तेजी येऊ शकते. आणि मित्रांनो, जर निर्यात शुल्क रद्द झालं तर मित्रांनो आणखीनही त्यापेक्षा मार्केट वाढू शकतं. पण जर मित्रांनो हे जर बैठकीत जर नियोजन झालं आणि त्यामध्ये निर्यात शुल्क जर रद्द झालं तर शेतकऱ्यांना खूपच असं आनंदाची बातमी होईल. पण मित्रांनो, सध्या काही हालचाल दिसत नाही आहे. जर मित्रांनो आपल्याला चांगला बाजारभाव पाहिजे असेल तर आपला कांदा टप्प्याटप्प्याने बाजारभावामध्ये आणा, बाजारात आणा आणि चांगला योग्य असा दर मिळवा. तर मित्रांनो, या माहितीसह आपण धन्यवाद देतो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.